तर सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूवरून विरोधक आता आक्रमक झाल्याचं दिसतंय पोलिसांनी ज्या प्रकारे मारहाण केली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला असं जे न्यायदंडाधिकाऱ्यांनी अहवाल दिला आहे त्या न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालाच्या नंतर आता विरोधक आक्रमक झालेले आहेत पोलिस मारहाणीत मृत्यू होऊन सुद्धा पोलिसांनी सत्य लपवलं आहे असा आरोप त्यांनी केलेला आहे महाराष्ट्रात चाललं आहे काय असा सुद्धा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे आमदार जितेंद्र आव्हाडांनीसुद्धा सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे त्यांना कोठडीत बंद करून मारलं त्या सोमनाथला त्याची आई एकटी बिचारी भांडी घासते तिला खायला प्यायला काहीही नाही तिच्या आजूबाजूला समर्थनार्थ कोणी उभं राहिला नाही मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्यावा लागेल आम्ही अपुरे पडतो हो, आम्ही कमी पडतो हो, हे मान्य करतो हो मी पण अशा जर हत्या गोर गरिबांच्या दलितांच्या मागासवर्गीयांच्या जेलमध्ये कोंडून व्हायला लागल्या तर बाबासाहेबांचं संविधान काय कामाचं परभणीच्या पोलीस कोठडीमध्ये सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी जी हत्या झाली आहे वारंवार आम्ही तेच सांगत आहोत ना पोलिसांच्या मारहाणीत जर त्याची हत्या झाली असेल तर त्याला गृह खात जबाबदार आहे गृह खात जबाबदार असतील तर गृहमंत्री जबाबदार आहे आणि गृहमंत्री आमचे वारंवार हे असं घडलंच नाही असं घडलंच नाही हे बोलत आहेत आणि पोलिसांनी त्यांना खोटी माहिती दिलेली आहे कारवाई गृहमंत्री प्रायक्षित घेणार आहेत का तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला त्यावेळेस पासून आतापर्यंत आम्ही हेच सांगत होतो पण सत्तेत असणारे मंत्री नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते त्याच्याच बरोबर आमचं सगळ्यांचं एक मत आहे की सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलीस कस्टडीमध्ये झाल्याच्या अनेक दिवसांपासून आपण मीडियावर बातम्या ऐकतोय आपण लोकांच्या पण भावना ऐकतोय आणि काल ज्या पद्धतीने तो रिपोर्ट समोर आला की पोलीस मारहाणीतच त्यांचा मृत्यू झाला याचं गांभीर्य ओळखून राज्याचे मुख्यमंत्री त्यावर कडक ऍक्शन घेतील याबद्दल कोणाचे मनात दुमत नाही आता सर्वच पोलिसांना ते मोजबाप लावता येणार नाही जसं खाकी वर्दीवर हात उगारणं हा कायद्यानं गुन्हा आहे तसं खाकी वर्दीने सुद्धा कोणावर हात उगारून त्याला जीव घेणं हाही तितकाच मोठा गुन्हा आहे त्यामुळे मुठभर पोलिसांनी तसं केलं म्हणजे सर्वच पोलिस दोषी आहेत असं म्हणता येणार नाही पण जे कोणी दोषी असतील त्यावर सरकारी का सरकार कारवाई करणार